नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाशिवरात्री निमित्त उपवासाला चालणारा upvasacha paratha. तर हा पराठा असणार आहे मऊ लुसलुशीत खरपूस असा भाजलेला, चवीला अप्रतिम लागणारा, अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने मी पराठा बनवणार आहे. तर पराठा बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे, आता आपण बघूया. तर इथे मी शाबू आणि वरीचं पीठ बनवून घेतलेलं आहे मिक्सरला. तर याचं प्रमाण मी पाऊण वाटी वरी आणि पाव वाटी साबुदाणा घेऊन भाजून याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे लागणार आहेत, चवीनुसार सेंधव मीठ, सात ते आठ कढीपत्त्याची पाने घेऊन चिरून घेतलेले आहेत, दोन उकडलेले बटाटे लागणार आहेत, ठेचा आवश्यकतेनुसार लागणार आहे, दही इथे मी चार चमचे घेतलेला आहे. आता आपण पराठा बनवायला सुरुवात करूया. त्याचबरोबर आपल्याला पराठा भाजण्यासाठी तूप लागणार आहे. हे दोन उकडलेले बटाटे खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. तर बारीक खिसणी असलेल्या या साईडने खिसून घेणार आहे मी, अगदी बारीक खिसून घ्यायचे आहेत. इथे आपला बटाटा खिसून झालेला आहे, याच्यामध्ये घालूया बारीक चिरलेले कढीपत्त्याची पाने, जिरे, एक चमचा मिरची बारीक केलेला ठेचा, शाबू आणि वरीचं पीठ, याच्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ, दही घेतलेलं टाकून घ्यायचं. आता सर्व हे एकत्र करून छानपैकी मळून घेऊया. पाणी न टाकता मळून घ्यायचं आहे. दह्यामध्ये आणि बटाट्यामध्ये हे बॅटर पूर्ण मळलं जातं, पाणी टाकायची जरूर अजिबात पडत नाही. तर याचा छानपैकी एक गोळा बनवून घेऊया. बघू शकता इथे पराठ्याचं बॅटर मळून झालेलं आहे. तर हा गोळा मळताना तुम्हाला हा गोळा घट्ट वाटत असल्यास याच्यामध्ये एक ते दोन चमचे दही वाढवून टाकून तुम्ही हा गोळा व्यवस्थित मळून घेऊ शकता. पाणी अजिबात वापरायचं नाही.
तर इथे आपला गोळा मळून तयार झालेला आहे. मळून घेतलेल्या या बॅटरचे आता आपण पराठे बनवून घेऊया. तर हा मळल्यानंतर गोळा मुरवून याला घ्यायची अजिबात जरूर पडत नाही. झटपट मळायचा आणि झटपट पराठे बनवून घ्यायचे. तर आता आपण पराठे बनवून घेऊया. याच्यातला एक मी गोळा तोडून घेणार आहे. गोल बनवून घ्यायचा आणि कोरड्या पिठात बुडवून घ्यायचा. हा गोळा आता आपण लाटून घेऊया. याच्यावरती परत कोरडं पीठ टाकून घ्यायचं, पसरवायचं आणि छानपैकी आता लाटून घेऊया. इथे आपला पराठा लाटून झालेला आहे. आता काट असलेल्या एखाद्या वाटीने किंवा एखाद्या डिशने हा पराठा कोरून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे कोरून घेतलेला आहे. याच प्रकारे आता सर्व पराठे लाटून कोरून घेऊया. बघू शकता इथे आपले पराठे तयार झालेले आहेत. आता आपण हे भाजून घेणार आहोत. एकीकडे आपला पॅन ही गरम झालेला आहे. या पॅन मध्ये आता आपण तूप टाकून घेऊया. तूप थोडं वितळू द्यायचं. आता याच्यामध्ये पराठे टाकून घेऊया. पॅन असा पूर्णपणे हलवून घ्यायचा. दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपण दुसरी बाजू पलटून घेऊया. बघू शकता इथे छान असे खरपूस इथे आपले मिनी पराठे भाजून झालेले आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेऊया.
तर बघू शकता इथे मी काढून घेतलेले आहेत. आता याच प्रकारे आता आपण सर्व पराठे भाजून घेऊया. बघू शकता इथे खरपूस भाजून उपवासाला चालणारे उपवासाचे पराठे बनवलेले आहेत. त्याचबरोबर दही, उपवासाला चालणारे पराठे, हे पराठे तुम्ही दह्यासोबत किंवा दह्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा तळलेल्या मिरचीसोबत हे पराठे तुम्ही खाऊ शकता. तर उपवासाला चालणारे पराठे ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त व्हिडिओ रेसिपीचा शेअर करा. धन्यवाद.